निर्यात बंदीमुळे विदेशात कांद्याचे दर प्रति क्विंटल 1000 रुपयावरून 10,000 रुपयावर, म्हणून डाळिंब टोमॅटोच्या खोक्यामध्ये 3 देशामध्ये होत आहे तस्करी. निर्यातदार म्हणतो विदेशात परवानगी असताना प्रति क्विंटल 15,000चा नफा व्हायचा, बंदीनंतर तोच नफा 15 लाखावरती गेला आहे. दुबई, श्रीलंका, बांगलादेशात चोरटी वाहतूक महिन्याभरामध्ये तस्करांची 50 कोटीची कमाई. ही बातमी नाशिकच्या दिव्य मराठी या वृत्तपत्रामध्ये 11 फेब्रुवारी रोजी आलेली आहे. म्हणूनच आजच्या महत्वाच्या विषयामध्ये हा विषय आपण घेतला आहे. तस्कर मालामाल, मात्र माझा अन्नदाता उपाशी. नमस्कार, मी सागर दुस्सल. कांदा निर्यात बंदी असल्याने द्राक्ष, बटाटा, केळी व सुरंच्या नावाखाली चेन्नई, मुंबई, बिहारमधून रोज बांगलादेश, दुबई आणि श्रीलंकेमध्ये कांद्याची तस्करी सुरू आहे. देशातून 1000 रुपये क्विंटलने कांदा खरेदी करून परदेशात 9 ते 10,000 रुपये क्विंटलने विकून तस्कर मालामाल होत आहेत. रोज 10 ते 12 कंटेनरमधून 300 टन कांद्याची तस्करी होते. यातून दरमहा 50 कोटीची निव्वळ कमाई तस्कर करत आहेत. राज्यात नाशिक जिल्ह्यातील मालेगाव परिसरातून हा माल कोल्ड स्टोरेज व पुढे बंदरांकडे पाठवला जातो. तस्कर कंटेनरच्या दरवाजाच्या बाजूने केळी, द्राक्ष, बटाटे, सुरणचे बॉक्स ठेवून त्याआड एरवी पोत्यात भरला जाणारा कांदा, टोमॅटो व डाळिंबाच्या खोक्यामध्ये भरून लपवतात. कंटेनरमध्ये कृषी माल भरल्यानंतर तो सील केला जातो, त्यामुळे ही चालाकी कोणालाही कळत नाही. त्याचा फायदा तस्कर उठवत आहेत. किरकोळ बाजारामध्ये कांदा किलोला 60 ते 80 रुपयावरती गेल्यानंतर दर नियंत्रणासाठी केंद्र शासनाने 8 डिसेंबरला निर्यात बंदी केली होती. मात्र आता देशात दरात मोठी घसरण झाली असून बेकायदेशीर कांदा विदेशात पाठवून तस्कर मालामाल झाले आहेत. मात्र माझा अन्नदाता हा कष्ट करूनही त्याच्या पदरी निराशा पुन्हा एकदा आली आहे. नेमकी तस्करी कुठून चालते? नाशिकच्या मालेगाव, मुंगुसे, लासलगाव, पिंपळगाव येथून माल भरला जातो. हा माल मुंब्रा पोर्टवरून इतर देशामध्ये निर्यात होतो. चेन्नईच्या तुतीकोरिन पोर्टमधून श्रीलंकेत हा माल जातो. JNPTतून दुबई, बिहारला लागून असलेल्या गोजा डोंगा परिसरातून बांगलादेशात हा माल पाठवला जातो. दुबई, श्रीलंका, बांगलादेशात चोरटी वाहतुकीतून महिनाभरात तस्करांची 50 कोटीची कमाई झाली आहे. दरातील तफावत आपण पाहूया. प्रति क्विंटल कांद्याला 1000 रुपये दर हा भारतामध्ये मिळतो, तर तोच दर दुबईमध्ये 9000 रुपये क्विंटल आहे. बांगलादेशामध्ये 10,000 रुपये क्विंटल आहे, तर श्रीलंकेमध्ये देखील 10,000 रुपये क्विंटल कांद्याला दर दिला जातो. तुम्हाला याविषयी काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये लिहा. बातमी आवडली असल्यास शेअर करा, लाईक करा. पुढे जाऊ नका, पाहत राहा NAGARSANGHARSH NEWS 24 तास.
जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आजच आपल्या आवडत्या NAGARSANGHARSH NEWS subscribe करा व त्या शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा व इंस्टाग्राम व शेअर चॅटला फॉलो करा.